गावाकडची सकाळ म्हणजे एक जणू चांगली तांबडे फुटलेली पहाट. याच्यामध्ये चिमण्याचा चिवचिवाट, तर दु एका साईडला चंद्र तर दुसऱ्या साईडला सूर्य उगवतोय, असे मस्त वातावरण आपल्याला गावाकडे बघायला भेटतंय. कोंबड्याचा आरडा ओरड, तसेच सकाळ सकाळी मनाला मोहर लावणारे हे पहाटेचे वातावरण गावाकडचे. त्याच्यानंतर मी केली थोड्या वेळ प्रॅक्टिस हनुमान दंड अ, करण्याची आणि मस्तपैकी पन्नास साठ मारले. आणि आता गावाकडे राहतो त्याच्यामुळे आता मी दरवेळेस अ, लिंबाच्याच काडीनं दात घासतो थोडे वेळ सकाळ संध्याकाळ. आज आईने बनवली होती आपल्यासाठी मस्तपैकी वांग्याची झणझणीत भाजी. आणि पण मी सकाळच्या टायमाला माहीतच असेल तुम्हाला, ते आपले रेग्युलर व्हिडिओ पाहतात काही ताई दादा, मी खातो दूध भाकर आणि आज खाली होती त्याच्या संग खोबरं. हे आपले संतोष भाऊ आता थोडा टाइम चालू होता दुपारच्या सुट्टी, तर आता घरी जायचं अचानक मला काही कारण असतं ते काही सांगा तुम्हाला. काय चाललंय तुमचं?
काही नाही.
काय आपलं युट्यूबचं सांगा त्याला, चॅनल बिनल आहे म्हणा.
चॅनल चांगलं आहे.
चालू आहे ना चांगलं?
चांगलं चालू आहे.
बरं, अर्जंट घरी जायचं त्याच्यामुळे आता भेटू. ताई आणि दाजे, भाची आणि भाचे आले होते ना घरी भेटण्यासाठी. मग आलो मी घरी अ, शाळेमधून आ- लवकर. आज काही यश आपल्या संगे नव्हता. त्याच्यानंतर येता येता ही आपली अवस्था झाली. आज थोडं लवकर अ, शाळेतून आल्यामुळे आता एकट्याला पायी पायी यावं लागले. यशसुद्धा जोडीला नव्हता आणि चालू होतो ब्लॉक काढीत. त्याच्यानंतर आपला हा एक काळा कुत्रा मस्तपैकी मेंढ्याचं आखर राखण हा सांभाळतो, जेणेकरून रात्रभर मेंढ्याचं राखण करण्यासाठी नुसता भुकत असतो. ताईंना त्यांना भेटून झाल्यानंतर आज आजीने बनवली होती घरामध्ये दुपारची भाजी. मी खाल्ली वांगे बटाटे आणि चपाती, कांदा होता संग. आणि थंडगार हवेमध्ये येऊन सोडल्या होत्या शेळ्या आणि मनाला मोह लावणारी अशी ही हवा आणि शुद्ध वातावरण. ही आपली परिशळी ती थोडी पायाला आजारी आहे. आता ही आपला पूर्ण शाळेचा ग्रुप, याच्यामध्ये चंद्रापरी, महाकाली, लय वेगवेगळे नाव आहे, पांढरी, काळी, असे भरपूर या शेळ्याचा संघ आहे. आपण यांना चरायला सुद्धा मला खूप मजा येते. यांना पाला पाडणे, काय काय यांचे काम. जर यांना वचका आला तर या कड्याला बघा अशा पद्धतीने घसरतात आणि वचका निघून जातं. आणि यावेळेस विहिरीमध्ये पण भरपूर पाणी. शेळी बघा ही आपली लवंगी म्हणतात तिला. आणि असं ताजं ताजं पाणी पिऊन आपले शरीर एकदम चांगलं स्वच्छ राहतं आणि म्हणजे काही अ, त्रास होत नाही ताजं विहिरीचं पाणी प्यायल्यानंतर. आता मग आलो होतो श- रानामध्ये शेळ्या चारण्यासाठी. मग शेळ्याला काहीतरी तर चारा पाडावा लागेल, मग लिंबाचा पाला पाडला होता. बघा हे आहे आपलं शेत आणि शेतामध्ये आता ताजा ताजा हरभरा आहे आणि हरभऱ्याला आताशी फुल आले, जवळ पण पाहू शकता. असे त- लाल फुलं येतात हरभऱ्याला, मग त्याला गट्टे येणार. आणि आता थोडीशी आळी लागली, दा- बाबांना म्हणावं लागेल याला फवारा मारायला लागेल, मी मदतीला येणार, मग फवारा मारणार मस्त. अ, मग गट्टे लागले का खायला पण त्याचा हुळा करून खाणार आपण. साईडला आहे आपले गोलतूर. हे शेळ्या खूपच आवडीने गोलतुरीला खातात, जेणेकरून शेळ्याला हा मस्त पौष्टिक अ, आहार आहे. आता या मकाच्या वावराच्या साईडला आणि हरभऱ्याच्या साईडला बांधावं ना थोडा शेळ्याला आणायला त्रास होतो, पण काय आपण आणतो शेळ्याला. ये बघा या अशा प्रकारे याचे फुलं जवळून आणि फुलायला हे फळं असतात ना, या शेळ्या खूपच अ, म्हणजे आवडीने हे मनुके आणि खा असतात ना, हे खात असतात. अ, शेळ्यां ते सर्व चारून झाल्यानंतर आता मी निघालो घराच्या दृष्टिकोनातून. आणि परी बघा आपली थोडीशी आजारी झालेली, थोडीशी लंगडत चालते आणि खांद्यावर माझी होती कुऱ्हाड. कुऱ्हाड बिऱ्हाड कारण की आपल्याला पाला पाडायला लागतो ना शेळ्यांसाठी. मग पाला पाडण्यासाठी कुऱ्हाड घेतली होती. मग ही परी पण माझ्या संग चालली, बाकीच्या शेळ्या गेल्या होत्या थोड्या मोर. त्याच्यानंतर आपण आलो घरी. घरी भेटलो आपण ढवळ्या गाय. ढवळी गाय आज तर लय खुश होती चांगली. वडिलांनी चारून आणलं होतं आणि तिला शे म्हणजे तिकडं लोकांच्या इकडं ना पाटाला नाही हिरवय ना, तिकडं दोन्ही गाया नेल्या होत्या, चारून आणल्या, कारण की त्यांची कूस चांगली व्यवस्थित भरेल होते. आज त्यांचं पोट भरेल असल्यामुळं ती मला म्हणते ये बोल, हातबीत लावला तिनं चांगलं काही नाही मस्तपैकी म्हणले नाही, मानबीन हलवली, मस्त केलं. त्याच्यानंतर मी गेलो महाकाली कम महाकाली बघा, महाकालीला आणलं होतं वडिलांनी नाही आईने आणलं होतं गवत. घासामधलं थोडासा घास पण त्याच्यामध्ये मिक्स होता आणि घास मिक्स असल्यामुळे ती पहिल्यांदा घासच खाला आणि गवत तसं आहे तसं. इकडं आपला होता महाकाल आणि हे बघा घास खाऊन त्यांनी फक्त आता ते गवत शिल्लक ठेवलंय. आणि गायींसाठी आणली होती वडिलांनी मका. आता मका का बरं सुकली? कारण की मकाला पाणी ही आहे आपली ती परी नाही का, ती लंगडत चालली होती. तिचे दोन बकरं आणि बाकीच्या शेळ्यांचे आहे चार तीन बकरं, पण ही परीचं तांबडं बकरू, अजून एक काळं बकरू आतमध्ये. आज आता चुलीमध्ये मग म्हणलो आज आठवण आली गावाकडचं काहीतरी वेगळं दाखवा लोकांसाठी, ताईंसाठी, दादांसाठी. मग त्याच्यासाठी मी एक बिट्टी सोलली आणि मग आईला म्हणलो चुलीमध्ये हिला भाजा. आईंनी मग ती घेतली चुलीमध्ये व्यवस्थित भाजून बिजून आणली ना, मग खायला सुरुवात केली. मग आता संध्याकाळचा टाईम होता, थोडीशी भूक लागली होती शेळ्यांकून आल्यावर. मग बिट्टी भाजली होती ती खाली, खायला पण स्वादिष्ट. एक कणीस असतं आपलं मकाचं आणि आता ती मका होती आणि गायीसाठी आणली, तिचंच कणीस काढून भाजायला लावलं. त्याच्यानंतर आज आजीने बन आईने बनवलं होतं आपल्यासाठी मस्तपैकी घेवड्याच्या शेंगा आणि बाजरीची भाकर. काही विषय नाही म्हणलो, मस्त लागतंय कालवण. त्याच्यानंतर आपण खान सरांचं लेक्चर अटेंड करून त्याच्यामध्ये आपण आज ट्रान्सफॉर्मर विषयी शिकलो. ट्रान्सफॉर्मरमध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला दोन मुख्य कॉईल असतात म्हणजे वाइंडिंग, आणि ते सर्व कंप्लीट झाल्यानंतर आता आलो झोपण्यासाठी बंगल्याक आणि आता झोपायच्या वेळ मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये.